भारतीय रिझर्व्ह बँकेने देशभरातील कोट्यवधी कर्जदारांना मोठा दिलासा दिला आहे. नवीन वर्षाच्या पहिल्याच बैठकीत पतधोरण समितीने नागरिकांवरील कर्जाचा हप्ता न वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. RBI governor Shaktikanta Das यांनी याविषयी घोषणा केली आहे. गेल्या वर्षभरापासून आरबीआयने रेपो दराबाबत नरमाईचे धोरण स्वीकारले आहे. केंद्रीय बँकेने 2023 एप्रिलपासून रेपो दर कायम ठेवला आहे. त्यात कोणतीही वाढ केलेली नाही. फेब्रुवारी 2023 मध्ये रेपो दरात शेवटची वाढ करण्यात आली होती. गेल्या वर्षभरात रेपो दर न वाढल्याने कर्जावरील हप्ता जैसे थे आहे. मात्र ग्राहक रेपो दरात कपातीची अपेक्षा करत होते. रेपो दर जैसे थे ठेवल्याने त्याचा सकारात्मक परिणाम शेअर बाजारावर दिसून आला आहे. आरबीआयने जवळपास एक वर्षापासून रेपो दर 6.50 टक्क्यांवर स्थिर ठेवला आहे. आरबीआयने रेपो दरात गेल्या वर्षी फेब्रुवारी 2023 मध्ये 0.25 टक्क्यांनी वाढ केली होती. त्यापूर्वी रेपो दर 6.25% होता. त्यात वाढ करून तो 6.50 टक्क्यांवर स्थिरावला. तर डिसेंबर 2023 मध्ये किरकोळ महागाई दर 5.69 टक्क्यांवर होता. त्यामुळे रेपो दरातील वाढीची शक्यता कमी असल्याचा अंदाज होता. केंद्रीय अर्थमंत्री Nirmala sitaram यांनी देशाचा अर्थसंकल्प सादर केल्यानंतर आरबीआयच्या पतधोरण समितीची ही पहिलीच बैठक झाली आहे. केंद्रीय बँकेचे गव्हर्नर Shakti Kant das यांनी यापूर्वीच यंदा देशाचा दर जवळपास 7% राहण्याची शक्यता वर्तवली आहे. तर महागाई दर 4.5% राहण्याचे संकेत दिले आहेत. सध्या शेअर बाजार तेजीमध्ये गेला आहे. गेल्या 2 दिवसात शेअर बाजाराने मोठी झेप घेतली आहे. महागाई कमी झाल्यानंतर जून किंवा ऑगस्ट 2024 मध्ये रेपो दरात कपात होण्याची शक्यता आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी टाईम महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.